नमस्कार. ओवळे येथील बिंजोडच्या अड्ड्यावर बिंजोडचे सर्वच बैल आलेले आहेत. त्यामध्ये मोठा सोन्यासुद्धा हजर झालेला आहे, मथुरसुद्धा आलेला आहे आणि बकासूरसुद्धा आलेला आहे. सर्वप्रथम येथे मोठ्या सोन्याची एंट्री झालेली आहे आणि त्यानंतर बकासूर आला आणि शेवटला मथुर आलेला आहे. तर मित्रांनो, या मैदानावर वादळ, मेहबूब व इतरही सर्व बिंजोडमधील टॉपचे बैल आलेले आहेत आणि आज नक्कीच बिंजोडची मोठी शर्यत होणार आहे. मथुर आणि बकासूर हे एकत्र पळण्याची चर्चा ही पहिल्यापासूनच आहे. एकत्र पळतील, परंतु त्यांच्या विरोधात कोणते बैल पळणार आहेत आणि मोठा सोन्याला कोणत्या बैलाचा पायरा असू शकतो हे नंतरच आपल्याला माहीत होणार आहे, कारण दुपारनंतरच बिंजोडच्या शर्यती ह्या होत असतात आणि आता सर्व बैल जमलेले आहेत या मैदानावर आणि आता बिंजोडच्या शर्यती चालू आहेत. परंतु ज्या काही नामांकित आणि मोठ्या शर्यती होणार त्या संध्याकाळीच होणार, चारच्या नंतर, चार पाचच्या नंतरच या शर्यती होत असतात. तर पाहूया यामध्ये बकासूर आणि मथुर हे बरोबर पळत आहेत का आणि त्यांच्या विरोधात कोणती जोडी असणार आहे, कोण पळणार आहे याची सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. मित्रांनो, या अड्ड्यावर आता हे तीनही टॉपचे बैल आलेले आहेत. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण थोड्या वेळाने पुन्हा एक नवीन अपडेट आपणासाठी घेऊन